नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मंडळी, गंध लावण्याचे फायदे काय आहेत? गंध का लावावा? गंध लावताना कोणत्या बोटाने गंध लावावा आणि गंध म्हणजे काय? गंधाचे महत्त्व काय आहे? ज्या संसारी माणसाला देवपूजेला वेळच नाही त्यांनी अवश्य स्वतः स्नान झाल्यानंतर गंध लावून मग त्यांनी घराच्या बाहेर पाऊल टाकावा. गंध लावण्याचे रहस्य काय आहे आणि ते कोणत्या बोटाने लावावे? गंध लावणाऱ्या व्यक्तीकडे आपण जर पाहिलं तर आपल्याला एक संस्कृती रक्षक म्हणून आपल्या मनामध्ये एक भावना निर्माण होतात. तर या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की गंध लावण्याचे फायदे का आहेत आणि गंध का लावावे, गंध कुणी लावावा, गंध कोणत्या बोटाने लावावा. चला तर मग सुरुवात करूया की गंध का लावावा. असे म्हणतात मंडळी शास्त्रामध्ये की देह देवाचे मंदिर आहे असे आपण म्हणतो. ज्याप्रमाणे मंदिरामध्ये सर्वत्र ईश्वर व्यापून उरलेला असतो, त्याचप्रमाणे आपल्या देहातील रोमारोमामध्ये होणारे जे स्मरण आहे आहे हे ईश्वरी भावाकडे खेचणारे असते. आपलं हृदय, यकृत, मेंदू, मूत्रपिंड ही जे स्थाने आहेत ही तंदुरुस्त असतील तरच देह तंदुरुस्त राहत असतो. आणि हे अवयव म्हणजे देह मंदिराचे स्तंभ आहे. आता या देहात भगवंत नित्यवास करत असतो. बऱ्याच लोकांना माहितीच नाही आहे. आता मीपणा काय आहे? आपलं जे शरीर आहे तर आपलं शरीर हे देवाचंच शरीर आहे. आपल्या शरीरामधला प्रत्येक अवयव आहे तर हा देवाचाच आहे, त्याला देवच मानलं जातं. या देहामध्ये भगवंत नित्य वास करत असतो. या देहस्थितीमध्ये ही देहस्थिती आहे म्हणजे मूर्ती आहे आणि ही देहस्थिती म्हणजे मूर्तीला गंध लावणे म्हणजे एक छोटूशी देवपूजाच आहे बरं का. स्वतःला कपाळाला गंध लावणं म्हणजे एक छोटूशी देवपूजाच आहे. ज्या माणसाला, जो संसारिक माणूस आहे, संसार करतो, त्या माणसाला देवपूजेसाठी वेळच नाही. तर आता वेळ नाही भेटत, त्यांनी काय करावं? कमीत कमी त्यांनी स्नान झाल्यावर स्वतःच्या कपाळाला गंध लावून आपल्या स्वतःच्या अंतरात्म्याची पूजा जरूर करावी. याच्यामध्ये कुठलीही शंका नका. कारण गंध लावण्यामागचे जे रहस्य आहे ते म्हणजे गंध लावताना आपण जी आपली उंगळी असते ही अंगुली स्पर्श असतो. ही उंगळी म्हणजे आपला मधवा भाग असतो, मध्यभाग असतो. म्हणजे मध्यभागाचा दोन बोटं आणि हे दोन बोटाचा मधलं बोट आहे तो असावा, म्हणजे मधले बोट. त्या बोटामध्ये थेट आपलं जे मधलं बोट आहे, दोन्ही दोन बोटाच्या मधलं जे बोट आहे त्या बोटाचा जो संबंध आहे तो थेट आपल्या हृदयाशी आहे.
त्याचा थेट हृदयाशी संबंध आहे. आपल्या उंगलीतून प्रवाहित होणारी स्पंदने ते थेट आपल्या हृदयाला जाऊन भिडत असतात असं शास्त्र सांगतं. गंध लावण्याचे व्यवहारिक जे कारण आहे ते म्हणजे गंध लावणारा मनुष्य आहे तो सहसा पापकर्मास प्रवृत्त होतच नाही, कारण तो देवाचे अस्तित्व मानणाऱ्यापैकी एक असतो. सकाळी कपाळावर गंध लावून केलेली मानसपूजा आहे ती मानसपूजा आपल्याला दिवसभर आपण देवाच्या साक्षीने काम करत आहोत याची आपल्याला सतत दिवसभर ती जाणू जाणीव म्हणजे जाणीव करून देत असते. आपल्याला प्रत्येक घडामोडीवर बारकाईने लक्ष ठेवायला ठेवणारा जो आहे गंध तो C C T V camera असतो आणि त्याचा ऑपरेट आपल्या हृदय सिंहासनावर विराजमान झालेला असतो. आपण कोणाच्या निगराणीमध्ये आहोत हे कळल्यावर, जसे की समजा वाईट कृत्य आपण करणार आहोत तर वाईट कृत्य करण्यास आपलं कधीही मन धजावत नाही. त्याचप्रमाणे माझ्याकडे देव माझा पाहत आहे अशी ही जी जाणीव आहे ती या गंधाद्वारे आपल्याला सातत्याने होत राहत असते. आपण कोणत्याही वाईट कृत्यामध्ये जात असेल तर हे गंध आपल्याला ते थांबण्याचं काम करत असतो. आता गंध लावणाऱ्या व्यक्तीकडे जो समाज आहे तो समाज देखील एक संस्कृती रक्षक म्हणून या भूमिकेतूनच पाहत असतो. ही केवळ धार्मिक खूण नाही तर ही तर स्वतःच्या अस्तित्वाची स्वतःला करून दिलेली एक जाणीव असते. म्हणून ही आपल्या धर्मामध्ये आणि आर्य संस्कृतीने आपल्याला टिळकविधीला धर्मान स्थान दिले आहे. टिळक याला टिळक म्हणल्या जातं आणि टिळक विधीला खूप महत्त्व आहे. तिलक विधीला धर्मामध्ये एक महत्त्वाचं स्थानसुद्धा आहे. आता पूर्वीपासूनच ज्या स्त्रिया आहेत, ज्या महिला आहेत, म्हणजे महिला पुरुष कपाळावर गंध लावायच्या. पहिल्या महिला मोठे मोठे कुंकू लावायच्या. आजसुद्धा एकदम छोट्या छोट्या ग्रामीण भागामध्ये महिला कपाळावर कमीत कमी तळहाताचा भाग असतो तेवढ्या मोठ्या आकाराचं कुंकू लावतात. पहिल्या स्त्री पुरुष कपाळावर चंदन गंध न विसरता रोज लावीत. त्यांची जागा जी आहे ती कुंकाची जी जागा आहे तर आत्ताच्या या कलियुगामध्ये कुंकाची जागा आता टिकलीनी घेतली आहे. महिलांच्या प्रत्येक कपाळ प्रत्येक महिलांच्या कपाळावर आता कुंकाच्या ऐवजी टिकली आपल्याला दिसत आहे. परंतु गंध लावण्यामागचे जे शास्त्रीय कारण आहे ते देखील आहे. कारण गंध केवळ सुगंधी म्हणून नाही तर अनेक औषधांनी गुणांनी परिपूर्ण म्हणजेच प्रत्येक याच्यामध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे. म्हणजे जसे की आपण चंदन लावू शकतो, हळद लावू शकतो, अष्टगंध लावू शकतो, गुलाल लावू शकतो, कृष्णचंदन लावू शकतो, तुळशीचंदन लावू शकतो. म्हणजे हे इतर सर्व विविध जे आहेत हे सर्व मी नावं घेतले, ते हे नावं हे सर्व पदार्थांनी युक्त असते. आपले जे मस्तक आहे गंध लावल्याने शांत राहते. गंध दरवळत राहावा आणि कपाळावरील जे दोन आपल्या भुवया आहेत, जे आपल्या आयब्रो आहेत, त्या दोन्ही आयब्रोच्या मध्यस्थितीमध्ये असलेले जे गोल चक्र आहे ते सतत गंध लावलेले गोल चक्र हे दिवसभर कार्यरत राहत असते. या देखील यासाठी सद यासाठी सुद्धा हे गंध लावल्या आवर्जून लावला जातो. आता टिळकधारी व्यक्तीचा जो भक्तिभाव असतो, जो टिळक म्हणजे गंध, तर ती मनाची निम निम त्याची निर्मता, सात्विकता, सज्जलता हे सर्व सद्गुणाने तो दर्शन गंधातून आपल्याला घडते. कोणाही म्हणजे एखादी सुवासीन असेल तर सुवासिनीला आपण हळद कुंकाची लावलेली जी दि बोटं असतात, कोणतीही एखादी सुवासीन आपण बोलवली किंवा आपण तिच्याकडे गेलो तर सुवासिनीला आपण जेव्हा दोन हळदी कुंकाची बोटे लावतो तेव्हा महिला तुम्हाला माहिती आहे तिच्या चेहऱ्यावरचे जे तेज आहे ते एका क्षणामध्ये तिचं तेजच वाढतं. एवढं कुंकाला आणि हळदीला महत्त्व आहे. जसं टिळ टिकलीनी आपलं तेजस्वीपणा वाढतो तो त्याच्यापेक्षा जास्ती कुंकू आणि हळद लावण्याने आपल्या चेहऱ्यावरचं तेज वाढत असतं. आता महत्त्वाचं म्हणजे आता आजसुद्धा जे कीर्तनकार आहेत, जे परवे पर्व प्रवचन जे करत आहेत ते त्यांच्या व्याख्यामध्ये अनेक गुरुजी जे आहेत ते वेगवेगळे याच्यामध्ये कीर्तनामध्ये याच्यामध्ये आबा म्हणजे अबीर आहे, गुलाल आहे. मोठा एखादा कीर्तनकार कीर्तनकार असेल तो सुद्धा अबीर, चंदन किंवा अष्टगंध त्याचा टिळा लावतात. तो पाहताच त्याच्या चेहऱ्यावर जे आहे ते एक सात्विक भाव उठून येत असतात. त्याच्यानंतर ती सुरुवात करतात. पूर्वी देखील लढाईला जाताना किंवा एखादं मोठं एखादं विजय आपल्याला प्राप्त करायचा असेल किंवा एखाद्या चांगल्या शुभ कार्याला जायचं असेल तर त्या जायच्या पहिले आपल्या ते परत येईपर्यंत घरामध्ये काय करायचे, ते जाण्याच्या पूर्वी त्याचं औक्षण करायचे, त्याला कुंकाचा गंध लावला जायचा, टिळा लावून त्याचं औक्षण केलायचं कराय केल्या जायचं. कारण कोणत्याही एखाद्या चांगल्या म्हणजे लढाईला जाताना किंवा विजयश्री मिळून परत आल्यावर एखादं काम कामामध्ये यश प्राप्त झालं आणि तो व्यक्ती घरी आला तेव्हासुद्धा त्याच्या कपाळावर खालून वरच्या भागापर्यंत म्हणजे खालून वरच्या दिशेने आपण गंधाचे बोट आपण उमटले जातात, त्याला विजय टिळक म्हणतात. कोणत्याही कामामध्ये विजय प्राप्त झाला तर घरी आल्यानंतर त्याचं जेव्हा औक्षण होतं त्याला विजय टिळक म्हणलं जातं आणि त्या देखीलसुद्धा म्हणजे बहुमान होता. कारण एखादी आता बहीण आहे, बहीण भावाला ओवाळते, गंध लावते, पत्नी पतीला ओवाळते, गंध लावते, आई मुलांना गंध लावून त्यांच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करते. प्रत्येक पौर्णिमेला अमावस्याला आई मुलांचं रक्षण करण्यासाठी क प्रत्येक पौर्णिमेला त्यांचं औक्षण करत असते. तर ही यशस्वी व्यक्तीचे औक्षण करून त्याला म्हणजे प्रत्येक कामामध्ये यश मिळावं अशी प्रार्थना करते आणि हे यश मिळण्यासाठी प्रत्येक याच्यामध्ये गंध लावले जाते. एवढेच काय तर नवीन वस्तू आपण आणली तरी आणि त्या नवीन वस्तूलासुद्धा आपण गंध लावून पूजन केले जातं. अशा रीतीने गंध लावून आपण आपल्या अस्तित्वाची ओळख ठेवावी आणि अंतःकरणातील देवाची पूजा करून देवाच्या साक्षीने सत्कार्य करीत राहावे. आणि हे जे सगळे उद्देश आहेत, हे उद्देश म्हणजे भाळावर गंध लावणे आहे. कारण गंधाला एवढं महत्त्व आहे, कोणत्याही शुभ कार्यामध्ये गंध लावल्याशिवाय या शुभ कार्याची सुरुवातसुद्धा होत नाही. आणि कोणतंही शुभ काम करून आपण जेव्हा शुभ कार्य करून घरी आलो तेव्हासुद्धा हे गंध लावून औक्षण होऊन ते विजय विजय टिळकाचं हे प्रतीक मानलं जातं. तर मंडळी, गंध लावण्याचे फायदे आणि गंध का लावावा, कोणत्या बोटाने लावावा ही सविस्तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन, श्री गजानन, श्री स्वामी समर्थ.